जळगावातून देहविक्री करणाऱ्या बांगलादेशी तरुणीची मुक्तता, एका महिलेला अटक. जळगाव शहरातील एका परिसरात असलेल्या घरात देहविक्रीचा व्यवसाय सुरू असून येथे एका बांगलादेशी तरुणीला डांबून ठेवण्याची माहिती फ्रीडम फर्म या पुणे येथील स्वयंसेवी संस्थेच्या सदस्यांनी LCBचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना दिली. यावरून जिल्हापेठ पोलीस स्थानकाचे निरीक्षक प्रदीप ठाकूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी धडक कारवाई करत त्या घरावर छापा टाकला असता येथे मूळची बांगलादेशातील रहिवासी असलेली तरुणी भेदरलेल्या अवस्थेत असल्याचे दिसून आले. या तरुणीची मुक्तता करण्यात येऊन तिची आशादीप संस्थेत रवानगी करण्यात आली आहे. तर या घर मालकिणीला पोलिसांनी अटक करून तिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी माहिती दिली.
तर काय सांगाल, जळगाव शहरामध्ये एका कारवाईत वेश्याव्यवसाय करण्यासाठी एका बांगलादेशी तरुणी आढळून आली, हे नेमकं काय प्रकरण आहे?
आज जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय महेश्वर रेड्डी सर यांना एक पुण्याची सामाजिक संस्था फ्रीडम फॉर पुणे यांच्या कार्यकर्त्या काही भेटल्या होत्या. त्यांच्या माहितीनुसार जळगाव शहरामध्ये एका ठिकाणी एका बांगलादेशी महिलेला वेश्याव्यवसायाकरता डांबून ठेवल्याची त्यांनी माहिती दिली. सदर माहितीवरून LCB PI व जिल्हापेठ पोलीस स्टेशनचे PI यांना त्यांनी आदेशित केले की जाऊन चेक करा आणि कारवाई करा म्हणून. त्यावरून जळगाव शहरातील संबंधित पथक पंचांसमक्ष गेलं. सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते सोबत होता. त्यांनी त्या ठिकाणी चेक केलं असता सदर घरामध्ये एक बांगलादेशी महिला मिळून आली. त्या घरामध्ये एक महिला देखील मिळून आली दुसरी. त्याच्यावरून जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे CR number 205/25, BNS कलम 142, 143, तसेच पिटा ॲक्ट 1956 अन्वये 4, 5, 6 कलम, पारपत्र अधिनियम आणि विदेशी व्यक्ती अधिनियम 1940 या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. संबंधित कारवाईमध्ये संबंधित पीडिता आणि ज्या घरामध्ये ती मिळून आली ती एक महिला, असं दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि जिच्या घरात ती महिला मिळून आलेली आहे तिच्यावर पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा दाखल करून करीत आहोत.
सर, त्या महिलेवर काही गुन्हे दाखल आहेत का?
प्राथमिक माहितीमध्ये सदर जी महिला आहे आरोपी, तिच्यावर 2 गुन्हे या अगोदर आपल्या जळगाव शहरामध्ये दाखल असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, हा प्रकार नेमका शहरातील कुठल्या भागात सुरू होता?
शहरातील ही जी महिला आहे आरोपी महिला, ती प्रोफेसर कॉलनीमध्ये राहत होती आणि त्या घरामध्ये ही बांगलादेशी महिला मिळून आली.
आता ही जी पीडित आहे तिला नेमकं कुठे रवाना करणार?
सदर पीडितेला आपण आशादीप जी संस्था आहे या ठिकाणी तिला रवाना करणार आहोत आणि या आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.